हाय, मी प्रतिका Prakashpartole.
हाय, मी प्रांजल Prakash Partole.
आज माझी परीक्षा संपले. आता मला सुट्ट्या लागल्यात. पेपर संपल्यात माझा.
पत्तू, तुझ्यासाठी मी गिफ्ट आणलाय. चल आपण काय याच्यात खोलून बघू.
दीदी, काय रे मोबाईल सारखे दिसत.
बघू आपण खोलून. ह्यो वॉकी टॉकी आहे. ह्यो पोलिसांकडे असतो, मी बघितलंय. ह्यो एंटीना आहे. ह्यो कसं आहे?
दीदी मस्त आहे रे. चल ना आपण बाहेर बघून चालवून बघू.
घे पत्तू तुझ्याकडे एक.
दीदी, चालू कसं करायचा?
हो. घे. चल आपण.
चल दीदी, आपण बाहेर चालवून बघू कसं लागतं.
आता आपण ट्राय करून बघू किती लांब पर्यंत चालतो. मी लांब, तू इथंच उभी राहा, मी लांब जातो. आवाज येतो का बघू.
दीदी तिकडे गेल्या तर दीदीचा आवाज येतो का बघू.
हॅलो पत्तू, माझा आवाज येतो?
येतो दीदी.
माझा पण येतो ना?
हा.
काय करते तू? तू लांब जातो का पत्तू?
दीदी मस्त आहे. पोलिसांकडे असतो ना, मला आवडला हॉकी टॉकी.
हा, तुला सुट्टी लागली का?
लागली.
बरी आहे ना?
तू बरी आहे ना?
हा. काय करते ग?
आता आता आम्ही रोज याच्यासोबत खेळू, मस्त आहे. काय? हा, भारी वाटला.
अरे, कसं वाटलं गिफ्ट?
मस्त वाटला.
मस्त आहे Walkie talkie, किती पण लांब गेलो तरी पण बोलतोय तो.
दीदी, आपण रोज खेळू. Thank you पप्पा.